जुन्नर वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवराय वन उद्यान व पर्यटक निवास लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. हा लोकार्पण सोहळा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते होणार होता, परंतु या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे गैरहजर राहिले. यावेळी लोकार्पण करण्यासाठी आलेले आमदार अतुल बेनके यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांना थेट खासदार अमोल कोल्हे आले नाही का याबाबत विचारणा केली. यावर अधिकाऱ्यांनी देखील हसून नाही आले असे उत्तर दिले. यानंतर आमदार अतुल बेनके यांनीच या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. याच निमित्ताने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील मतदारसंघाच्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला अद्याप देखील गैरहजेरीच लावत असल्याचे पुन्हा एकदा प्रकर्षाने दिसून आलेले आहे. JUNNAR TIMES, Junnar.
प्रभूंनी घातलं. काय करते? अमोल कोल्हे ना, फोन करा त्यांच्या दिल्लीला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.